ऐतिहासिक वारसा या मंदिराला लाभलेला आहे. प्रभू श्रीराम चौदा वर्ष वनवास भोगत असताना काही काळ ते पंचवटीमधल्या याच परिसरात वास्तव्यास होते आणि काळाराम मंदिर अगदी पंचवटीच्या जवळच आहे. पंचवटी हे नाव कसं पडलंय तर आपल्या सर्वांना माहितीच आहे. पाच वृक्ष, पाच वृक्षांची वटी त्या ठिकाणी असल्यानं पंचवटी हे नाव या ठिकाणी पडलेलं आहे. ज्या ठिकाणी स्वतः सीता गुफा वगैरे आहे, सीता माता त्या ठिकाणी वास्तव्यास होत्या आणि त्याच अगदी शेजारी काही अंतरावरती काळाराम मंदिर हे आहे, ज्या ठिकाणी आता स्वतः पंतप्रधान Narendra Modi हे पोहोचलेले आहेत. तब्बल बारा वर्ष या मंदिराचं बांधकाम सुरू होतं आणि अतिशय सुंदर असं संपूर्ण काळ्या दगडांनी हे मंदिर या ठिकाणी जे आहे ते उभारण्यात आलेलं आहे. या ठिकाणी पायऱ्या सुद्धा मोजदाद करून किती पायऱ्या हवा रा-, रामायणाचा संदर्भ देऊन या ठिकाणी या सर्व मंदिराची जी आहे ती रचना करण्यात आलेली आहे. मंदिरातले खांब असतील, मंदिराच्या पायऱ्या असतील, प्रत्येक गोष्टीची रचना ही रामायणाचा संदर्भ घेऊनच या ठिकाणी करण्यात आलेली आहे. दोन दरवाजे या काळाराम मंदिराला आहे आणि या पहिल्या दरवाजामधून पंतप्रधान Narendra Modi यांनी आतमध्ये प्रवेश करत आता ते बाहेर देखील काही वेळातच निघतील आणि त्यानंतर त्यांचा पुढचा दौरा सुरू होणार आहे. तपोवनात पंतप्रधान Narendra Modi यांची भव्य अशी सभा होणार आहे. तपोवन ही तीच जागा, जागा आहे ज्या ठिकाणी प्रभू श्रीराम यांनी शूर्पणखेचं नाक कापलेलं होतं. रावणाची बहीण शूर्पणखा हिचं नाक प्रभू श्रीराम यांनी त्या ठिकाणी कापलेलं होतं आणि अनेक दिवस जेव्हा जंगलामध्ये वनवासासाठी प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि सीता माता होते त्यावेळेस ते तपोवनात राहिलेले होते. त्याच ठिकाणी त्यांनी वास्तव्य केलं होतं, ज्या ठिकाणी आज स्वतः पंतप्रधान Narendra Modi हे आपली सभा घेणार आहेत. दररोज शेकडो भाविक मंदिरात दर्शनासाठी या ठिकाणी येत असतात. अतिशय प्रसन्न वातावरण नेहमीच या मंदिरातलं असतं आणि दररोज एक अतिशय मोठी आरती सुद्धा या मंदिरात केली जात असते आणि आज मात्र स्वतः पंतप्रधान Narendra Modi या ठिकाणी आरती करत असल्याचं आपण या दृश्यांच्या माध्यमातून बघतोय. तर पंचवटीमध्ये शूर्पणखाचं नाक कान कापल्यानंतर चौदा हजार राक्षस या ठिकाणी श्रीरामांवरती हल्ला करण्यासाठी आलेले होते आणि त्यावेळेस प्रभू श्रीराम यांनी छातीवर हात ठेवून प्रतिज्ञा केली आणि सर्व चौदा हजार राक्षसांचा वध त्यांनी केला, अशी आख्यायिका देखील या संपूर्ण परिसराची सांगितली जाते. कारण याच परिसरामध्ये मोठा काळ प्रभू श्रीराम यांनी घालवलेला आहे आणि त्यावेळेसची ही आख्यायिका सांगितली जाते. अत्यंत विराट आणि भव्य कालस्वरूप रूप प्रभू श्रीराम यांनी याच ठिकाणी धारण केलेलं होतं आणि त्या ठिकाणी आता हे मंदिर उभारण्यात आलेलं आहे.